डांभुर्णी येथे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम परिसरातील 17 गावातील उमेद अभियानच्या महिला ग्रामसंघाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला. महिलांमध्ये मतदानाची प्रतिज्ञा घेण्यात आली. ग्रामीण भागातील महिलांनी मोठ्या संख्येत मतदानात आपला सहभाग नोंदवावा यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता संपन्न झाला. चौथ्या टप्प्यात जळगाव जिल्ह्यात लोकसभा निवडणूक होत आहे. यात रावेर लोकसभेकरिता 13 मे रोजी मतदान होणार आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात मतदानात महिलांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढावी यासाठी विविध उपक्रम आणि कार्यक्रम राबवले जात आहे. या अनुषंगाने डांभुर्णी तालुका yawal या गावात प्रांताधिकारी देवयानी यादव, तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, गट शिक्षण अधिकारी तथा मतदान जनजागृती कार्यक्रम नोडल अधिकारी विश्वनाथ धनके यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद गट आणि kingaon आणि डांभुर्णी पंचायत समिती गण अंतर्गत येणाऱ्या 17 गावातील विविध पदावर कार्यरत महिला व उमेद अभियानाच्या ग्रामसंघाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन मतदान जनजागृती केली. महिलांमध्ये जनजागृती करीत महिलांची मतदानाची टक्केवारी वाढावी असा त्यांचा प्रयत्न होता. तसेच महिलांनी एकत्र येऊन मतदानाची प्रतिज्ञा देखील घेतली. या कार्यक्रमामध्ये yawal panchayat समितीच्या उमेद अभियानाचे तालुका व्यवस्थापक महेंद्र सोनवणे यांनी महिलांना मतदानविषयी माहिती देत मार्गदर्शन केले आणि मतदान जनजागृती केली. या प्रसंगी प्रभाग समन्वयक सय्यद शेख यांच्यासह 17 गावातील महिला सखी यांची उपस्थिती होती. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.